बातमी आहे भाईंदरमधून. भाईंदरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाली बंदर आणि पाली शांतीनगर भागातील रहिवाशांना दूषित गटार पाण्याचा त्रास होतोय. स्थानिकांचं म्हणणं आहे की पाणी पुरवठा करणाऱ्या वॉलमध्ये बिघाड झाल्यामुळे गटाराचं पाणी पाईपलाईनमध्ये शिरत आहे. यामुळे नळाचं पाणी दुर्गंधीयुक्त, घाणेरडं आणि आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असं पाणी येत आहे. नागरिकांनी या समस्येबद्दल संबंधित अधिकारी दत्तात्रय जाधव यांच्याकडे वारंवार तक्रार देखील केली आहे, परंतु कोणतीही ठोस कारवाई यावर केली जात नाहीये. माजी स्थानिक नगरसेवक बनन डी मेलो म्हणालेत की लोकांना बाजारातून पिण्याचं पाणी खरेदी करावं लागतंय, त्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबियांवर याचा आर्थिक भार पडतोय. दूषित पाण्यामुळे लहान मुलं आणि वृद्धांना आजार होण्याचा धोका देखील वाढतोय. प्रशासनाने तातडीने या समस्येचं सर्वेक्षण करावं आणि सांडपाणी पुरवठा लाईनमध्ये कसं जातं हे शोधण्यासाठी योग्य तांत्रिक तपासणी करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची आणि परिसरात स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याचं पाणी पुरवठा करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. जर सुधारणा लवकर न केल्यास त्यांना मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यास भाग पाडला जाईल, असं देखील स्थानिकांचं म्हणणं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून भाईंदर परिसरामध्ये ही समस्या वाढत आहे. पाणी पुरवठा आणि पाईपलाईनचं नियमित परीक्षण न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे, असं रहिवाशांचं मत आहे. यामुळे आरोग्याच्या समस्या देखील निर्माण होत आहेत आणि दैनंदिन जीवनावर परिणाम होताना दिसून येतोय. स्थानिक प्रशासनाने अद्याप कोणतीही अधिकृत निवेदन जारी केलं नाहीये, परंतु नागरिकांना आशा आहे की त्यांच्या तक्रारी गांभीर्याने घेतल्या जातील आणि लवकरच यावर निराकरण केले जाईल.